भवानी नाका या ठिकाणी राजमुद्रा ग्रुपच्या वतीने दहीहंडीचे आजचे दहीहंडीचे नियोजन हे करण्यात आलेले आहे. या ठिकाणी जे आयोजक आहेत, या आयोजकून आपण या दहीहंडीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत.
एक अ, आपला कार्यक्रम एक अर्धा एक तासात स- ड- संजय मा- आमदार संजय मामा, माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे दहीहंडीचं. आणि हा एक अर्धा तासात कार्यक्रम चालू होतोय. आपला राजमुद्रा ग्रुप वर्ष चौथे, मार्गदर्शक अभिजित भैया पाटील, अ, सतीश भैया फंड, अ, अमोल आबा लावंड अ, आणि आम्ही सर्व कार्यकर्ते, त्या- त्यात स- समीर अ, बागवान, महेश क्षीरसागर, अजय खंडागळे, सुरेश बागडे, विनू अंधारे, महेश दादा गा- मंगेश दादा गायकवाड, रणजित जाधव हे सर्वजण आम्ही करत आहोत.
आजचा गोविंदाचं बक्षीस काय असेल आपल्याकडे?
दीड लाख, एक लाख एकावन्न हजार.
पहिलंच बक्षीस का बक्षीस किती आहे? दोन बक्षीस.
नाही, पहिल्या बाकीच्यांना सर्वांना सन्मान ट्रॉफी ठेवलेले आहेत आपण.
आजचा दहीहंडी उत्सव समिती अं, जो कार्यक्रम आहे, आपला आनंद कसा घेता येईल तुम्हाला?
आजचा आनंद म्हणजे सगळ्यात मोठा दहीहंडी उत्सव हा सगळ्यात मोठा आहे. दहीहंडी उत्सव हा प्रत्येक गल्लोगल्लीला दहीहंडी उत्सव केला जातो. त्याच्यामुळं आम्हाला दहीहंडीमध्ये जास्त इंटरेस्ट असल्यामुळं आम्ही दहीहंडी मोठ्या उत्साहाने साजरा करतो.
आजचा आनंद कसा वाटतो आपल्याला?
आता ही सार्वजनिक गणेशोत्सव नंतर सार्वजनिक अ, दहीहंडी आपले आहे. राजमुद्राचं ग- चौथं वर्ष आहे पूर्ण आणि सगळं सर्व सगळ्या समाजाचे सगळे व्यक्ती इथं उपस्थित आहेत आणि व्यवस्थित सगळं चालू आहे.
दुकान आहे आणखी.
इकडे येतो का?
ये इकडे या. असं बोलताना.
अरे तू असं वर बघ म्हणजे तुला बारकी दिसेल.
छत्रपती चौकात अ, सगळ्यात पहिल्यांदा दहीहंडी उत्सव समी अ, दहीहंडी सगळ्यात पहिल्यांदा मी चालू केली आणि मला अतिशय आनंद वाटतोय की ही दहीहंडी अशी कायमस्वरूपी चालू राहावं आणि उत्साह इतका वाढला आहे त्या दहीहंडीचा अ, की तुम्हाला सांगायचं अ, कुठेतरी आपलं नॉर्मल हे करायचं, पण आता इतका उत्सव अ, भारी वाटतोय.